नमस्कार, आपण पाहतात Shakti News marathi. बातमी विशेष. T W J समोरील ओव्हरब्रिज खालील धोकादायक खड्ड्यांवर सेवा फाउंडेशनची भर, यामुळे वाहनचालक सुखावले आहेत. निजामपूर रोडवरील mangaonकडून निजामपूरकडे जाताना T W J कार्यालयाच्या बाजूला असलेल्या ओव्हरब्रिजच्या खाली गेल्या अनेक दिवसांपासून मोठे मोठे खड्डे पडले होते. या खड्ड्यांमुळे वाहनचालकांना व पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. वाहतुकीचा वेग कमी होणे, धुळीचे प्रमाण वाढणे, पावसाचे पाणी साठत असल्याने खड्ड्यांचा अंदाज न लागणे, अपघाताची शक्यता यामुळे नागरिक चिंतेत होते. या पार्श्वभूमीवर सेवा फाउंडेशन mangaon यांच्या वतीने समाजहिताची जबाबदारी स्वीकारत सदर खड्डे बुजवण्याचे कार्य मंगळवार दिनांक आठ जुलै आणि गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी करण्यात आले आहे. या उपक्रमात निखिल कन्स्ट्रक्शन यांनी कॉन्क्रीट स्वरूपात विशेष सहकार्य केले. या कार्यात अमोल मोने, मिलिंद शेलार, संजोग मानकर, नितीन शेलार, संतोष भोबड, सूरज कडू, आनंदिता कडू, रोहित दळवी, श्रीकांत जाधव, तेजस पवार, रोशन मोरे, शुभंकर वनारसे, इब्राहिम करेल, शैलेश गायकवाड यांनी सक्रिय सहभाग घेत श्रमदान केले. हा उपक्रम सामाजिक बांधिलकीची जाणीव जपत राबविण्यात आला असून परिसरातील नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. सकारात्मक बदल घडवण्यासाठी नागरिकच पुढे सरसावले, हेच या उपक्रमाचे विशेष यश आहे.
गेले बरेच महिने आम्ही संघटनेच्या माध्यमातून नाही तर वैयक्तिकदृष्ट्या आम्ही सगळेजण बघतोय, समस्त mangaoकर आपण पाहतोय की या ठिकाणी या ओव्हरब्रिजच्या खाली T W जेच्या बाजूला गेले बरेच महिने खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, ज्यांचा त्रास इथल्या स्थानिक वाहतुकीला आणि समस्त mangaoकरांना होत होता. याच्यातून बरे मोठे अपघात होण्याला चान्सेस होते. बरेच बाईकवाले इथे स्लिप झालेले आहेत. ते बघून आम्हाला असं वाटलं की आमची एक सेवा फाउंडेशन संस्था आहे आणि आपले सुजान mangaoकर यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो आणि इथली परिस्थिती बघून आणि सोबतच इथे निखिल कन्स्ट्रक्शन यांनी कॉन्क्रीटच्या स्वरूपात आम्हाला सहकार्य केलं आणि गेले दोन तीन दिवस आम्ही हा कार्यक्रम राबवतोय आणि इथला आता पाहिलं तर बऱ्यापैकी आपण खड्डे क्लिअर केलेले आहेत, जेणेकरून भविष्यातले होणारे अपघात आपण टाळण्याचे प्रयत्न केलेले आहेत.